आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा पंचायत समितीचे गणनिहाय आरक्षण सोडत जाहीर. 12 गणांपैकी सहा गणात महिला राखीव. गण महिला राखीव झाल्यानं इच्छुक उमेदवारांना नवीन गण शोधण्याची वेळ. चोपडा पंचायत समितीतील 12 गणातील गणनिहाय आरक्षण सोडत तहसील कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये उपविभागीय अधिकारी यांच्यासह पीठासन अधिकारी म्हणून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. पंचायत समितीच्या गणनिहाय आरक्षण सोडत काढण्यावेळी गणातील इच्छुक उमेदवार व राजकीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. चोपडा पंचायत समितीच्या 12 गणातील आरक्षण सोडत काढण्यात आले. सहा गणात महिला राखीव आरक्षण सोडत निघाले. पंचायत समितीचे आरक्षण सोडत याप्रमाणे: SC महिलांसाठी मंगरुळ गण राखीव, ST प्रवर्गासाठी विरवाडे, गोरगावले खुर्द, धानोरा प्र ST महिलांसाठी राखीव, नागलवाडी, गणपूर ST सर्वसाधारण. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी तीन गण आहे: अडावद, चहार्डी, वर्डी. यापैकी अडावद व चहार्डी महिलांसाठी राखीव आरक्षण निघालं आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी अकुलखेडा, लासूर, घोडगाव राखीव करण्यात आलेला आहे. सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी राखीव नाही. ज्या नागरिकांना आरक्षण सोडत संदर्भात हरकती घ्यायच्या असतील त्यांनी 17 ऑक्टोबरपर्यंत ती घेता येतील, असं पीठासन अधिकारी भाऊसाहेब थोरात यांनी सांगितलं.
आरक्षण काढण्यात आलं, या आरक्षण सोडत संदर्भात सविस्तर माहिती.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार आज पंचायत समिती चोपडा करिता निर्वाचक गण आरक्षण सोडत करिता विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी पर्यवेक्षक अधिकारी म्हणून माननीय नितीन कुमार मुंडावरेजी, उपविभागीय अधिकारी अमळनेर हे उपस्थित आहेत. त्यासोबतच या विशेष सभेसाठी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या सभेमध्ये मुख्य प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले. तसेच त्या प्रवर्गातील स्त्रियांसाठी देखील आरक्षण जे काही नियमानुसार ठरवून दिले आहे त्याप्रमाणे निश्चित करण्यात आले. त्याच अनुषंगाने अनुसूचित जातीसाठी 4 मंगरूळ हा निर्वाचक गण निश्चित करण्यात आला. अनुसूचित जमातीसाठी चोपडा पंचायत समितीला 5 जागा देय असून विरवाडे, नागलवाडी, धानोरा, गोरगावले व गणपूर हे निर्वाचक गण निश्चित करण्यात आले. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 3 जागा देय असून अडावद, वर्डी आणि चारडी हे निर्वाचक गण निश्चित करण्यात आले व उर्वरित 3 अकुलखेडा, लासूर आणि घोडगाव हे निर्वाचक गण हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आले. उर्वरित ज्या जागा होत्या त्यापैकी महिलांसाठी जे आरक्षण केले त्यानुसार अनुसूचित जातीसाठी स्त्रियांसाठी मंगरूळ, अनुसूचित जमातीच्या स्त्रियांसाठी विरवाडे, बोरगावले खुर्द, धानोरा प्र व नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी त्यासाठी अडावद व चहाडी या दोन जागा अनुसूचित नामपत्र स्त्रियांसाठी निश्चित करण्यात आल्यात. मात्र सर्वसाधारण स्त्रियांसाठी एकही जागा देय होत नाही.
रावसाहेब, ज्या नागरिकांना हरकती घ्यायच्या आहे त्यांनी किती तारखेपर्यंत हरकती घेऊ शकतात?
आजच्या विशेष सभेचं इतिवृत्तांत आणि राजपत्र प्रसिद्धी उद्या दिनांक 14 रोजी माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडून करण्यात येईल आणि त्यानंतर 17पर्यंत सर्व संबंधितांना त्या संदर्भात हरकती घेता येतील.